नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखेर एका मुलीचा मृतदेह सापडला तर दुसरी अजून बेपत्ता. पुलावरून पिकअप गेली होती वाहून, यात 13 जण बचावले. साकोली तालुक्यातील खांबा वडेगाव या मार्गावरील घटना. भजनी मंडळी भजनाचा कार्यक्रम आटपून एका टेम्पोने स्वगावी निघाले असता नाल्यावरील पुलावरून हा टेम्पो पाण्यात कोसळला. या अपघातात टेम्पोमधील 15ही जण नाल्याच्या पाण्यात कोसळलेत, तर यात नव्या इंद्रराज वाघाडे वय 8 वर्ष व प्रियांशी मोरेश्वर वाघाडे वय 4 वर्ष या दोन अल्पवयीन बालिका पाण्यात वाहून गेल्यात. शोध मोहिमेनंतर दुपारच्या सुमारास प्रियांशी वाघाडे या मुलीचा मृतदेह मिळाला आहे, तर 13 जण पाण्याच्या बाहेर निघाले आहेत. 13ही जण किरकोळ जखमी आहेत. ही घटना भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात येणाऱ्या खांबा ते वडेगाव या मार्गावर पहाटे 5 वाजताच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती होताच साकोलीचे तहसीलदार निलेश कदम हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान जेसीबीच्या सहाय्याने नाल्यात पडलेल्या टेम्पो बाहेर काढून SDRF पथकाच्या माध्यमातून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या मुलीचा शोध सुरू करण्यात आला होता. भिवखिडकी येथे भजनाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक 26 सप्टेंबरला होता. तो कार्यक्रम आटपून शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबरला पहाटे 4 वाजताच्या सुमारास भिवखिडकीवरून हा टेम्पो निघाला. दरम्यान भजनी मंडळी घेऊन निघालेल्या 15 लोकांचा समावेश असलेला टेम्पो साकोली तालुक्यातील खांबा वडेगाव मार्गावरील नाल्यामध्ये उलटला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय महसूल अधिकारी अश्विनी मांजे, तहसीलदार निलेश कदम, साकोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. टेम्पोला पाण्यातून बाहेर काढण्यासाठी JCB बोलवण्यात आली. या टेम्पोमधील 13 जण सुखरूप बाहेर निघाले, परंतु पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या दुसऱ्या मुलीचे शोधकार्य प्रशासनाकडून सुरू आहे.